थप्पी बांधकामाची पद्धत तुम्हाला दिसली असेल की किती मजबूत होतं आणि किती नाही ते. तर इथे दिसेल की तुम्हाला बरोबर प्रॉपर सानमोडी पद्धतीमध्ये आपण हे बांधकाम केलं आहे वरती, आणि ते एकदम व्यवस्थित पण वाटते, मजबूत पण वाटते. आणि त्याची साईज पण तुम्ही बघू शकता. अशी आता त्याची रुंदी जी आहे ती 9 इंच झाले आणि कोडीमध्ये नॉर्मली 6 इंचावर होते ती, म्हणजे रुंदी जी आहे ती 6 इंच होते. त्याच्यानंतर ते थप्पीमध्ये तुम्ही बघू शकता आता उंची त्याची दगडाची, एका दगडाची उंची आहे ती 6 इंच झाली आहे आणि रुंदी आहे ती 9 इंच झालेली आहे. तर असा फरक पडतो थप्पी आणि कोडीमध्ये. तर हा जो बांधकाम आपण करतोय थप्पीमध्ये, चिपळूणचं आपलं जे घर आहे तिथे पण आपण थप्पी बांधकाम केलेलं आहे आणि दोन्ही प्रॉपर लोड बेरिंग आहेत. त्याला पण हाफ लोड बेरिंग आपण विंडो आणि जे डोअर आहेत त्याला हाफ लोड बेरिंग आपण याच पद्धतीने टाकलेले आहेत, पण त्या जरा सलग टाकल्या आहेत आणि खूप मोठ्या आहेत, कारण की तो जो प्लॅन आहे आणि त्याचं घराचं जे बांधकाम आहे ते आपलं जरा मोठं आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आत्ता आपल्या कारूळच्या साईडवर बांधकामाचं काम चालू आहे, म्हणजे लेंटर लेवलनंतर आपण बांधकाम करायला सुरुवात केली आहे. आणि जे बांधकाम आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं आणि आता पण दाखवतो की बांधकाम आपलं कसं चाललं आहे आणि आपण कितपत बांधकाम केलेलं आहे आणि आपली जी थप्पी दगडामध्ये जी बांधकामाची हाईट आहे ती किती लेवलपर्यंत पाहिजे आणि किती दगड बसले पाहिजेत. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळं दाखवणार आहे, त्या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, मी आता बांधकामावर चढलेलो आहे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल की आता हाईट आपली किती झालेली आहे आणि किती नाही ते. तर तुम्ही बघू शकता. तर मी बांधकामावर चढलो आहे आणि हे आपलं हॉलचं पीस मी तुम्हाला दाखवतो, पॅसेज दाखवतो आहे. आणि ह्यावरती तुम्हाला दिसेल की आपण चौथी लाईन आता लावायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे ते लेंटर बघा तुम्हाला दिसेल, विंडो लेंटरची हाईट बघा आणि आपला मेन डोअर आहे त्याची हाईट बघा. तर हाईट अशा ॲडजस्ट आपण करून घेतल्या आहेत आणि वाढवल्या आहेत. मेन डोअरची हाईट आपण वाढवली आहे, तुम्हाला दिसेल. बाकी लेंटरपेक्षा एक दगड आपल्याला ही हाईट वाढलेली दिसेल. तर अशा पद्धतीने इथे सगळं काम चालू आहे आणि इथे आपण आता बांधकाम करायला सुरुवात केलेली आहे. तर सगळं तुम्हाला व्यवस्थित दिसेल, हे बघा. तर थप्पीमध्ये हे बांधकाम आहे त्याच्यामुळे थोडा वेळ जातोय, असं झालेलं आहे इथे. आणि सगळे तुम्हाला वरतून सगळे बरोबर पार्टिशन दिसतील की कसं आपण काम करतोय आणि कसं नाही ते. तर थप्पी बांधकाम तुम्हाला दिसेल की किती जाडीचं होतं आहे, हे बघा. तर असं चाललं इथे काम. आणि जे आपलं हे बांधकाम आहे ते आपल्याला थप्पीमध्ये म्हणजे तुम्हाला समजेल की इथे 16 लाईनी आपल्याला इथे लावायच्या आहेत ह्याच्यावरती, म्हणजे खालतून प्रॉपर 16 लाईनी हे करायच्या आहेत. आता ह्या तुम्हाला दिसेल की 15 झालेले आहेत आणि आता ह्याच्यावर अजून एक लाईन आहे, म्हणजे 16 लाईन आपल्या व्यवस्थित पूर्णपणे होऊन जातील. आणि त्याच्यानंतर आपण जे बेबल आहेत तर आपला क्रॉस असे बेबल पडणार आहेत हा इकडे, आणि या साईडला तो काय पिलरच आहे, तिथून आपण अँगल थ्रू असं बेबल देणार आहोत. आणि मागच्या साईडला पण तुम्हाला दाखवतो की कसं आपण करतोय. तर इथे तुम्हाला दिसेल की मी आता हॉलमध्ये होतो, हा आपला हॉल आहे, हे बघा. तर एवढा मोठा आपला हॉल आहे, वरतून तुम्हाला थोडा छोटा वाटेल पण खालती गेल्यावर बराच मोठा आहे हा.
आणि इथून हॉलच्या समोरासमोर तुम्हाला दिसेल या साईडला, तर इथे आपला हा किचन आहे. किचनचं पार्टेशन तुम्हाला दिसेल कशा पद्धतीने आपण केलेलं आहे. तर हा आपला किचन आहे, मोठा असा किचन आहे. वरतून तुम्हाला सगळे रूम छोटे वाटतील, हे बघा. तर हा आपला किचन आहे. तर या साईडला तुम्हाला दिसेल किचनच्या नंतर मी आता इकडून हॉलमधून या साईडला येतो आहे आतमध्ये. तर इथे हे पार्टेशन आपण एक छोटी गल्ली दिलेली आहे. माझे 2-3 प्लॅन सिमिलर आहेत या प्लॅनची. तर इथून आपण एक गल्ली दिलेली आहे, तिथून गल्लीतून दोन्ही म्हणजे हे पॅसेज आहे, त्या पॅसेजमधून दोन्ही डोअर आपले सेम आहेत रूमचे. तर तुम्हाला दिसेल ह्या साईडला आणि हे खालचं आहे ते सेम समोरासमोर आहेत. आणि जे टॉयलेट बाथरूम आहेत ते पण त्यांना कॉमन दिलेले आहेत दोघांना पण, जेणेकरून व्यवस्थित त्यांना हे होऊ शकते, ॲडजस्ट होऊ शकतं अशा पद्धतीने दिलेले आहेत. पॅसेजच्या मधूनच दोन्ही डोअरला ह्यांना एंट्री आहे दोन्ही रूमला. तर तुम्हाला दिसेल. तर हे आपलं बाथरूमचं पॅसेज आहे. तर हे बाथरूमच्या पॅसेजवर मी आता उभा आहे आणि तुम्हाला दिसेल की कसं आपण केलेलं आहे ते. हे बघा, तर अशा पद्धतीने हे सगळं केलं आहे आपण. हा बाथरूमचा पॅसेज आणि हे टॉयलेटचं पॅसेज आहे इथे, हे पण तुम्हाला दिसेल इथे. तर ह्याच्यावर लेंटर टाकून आपण पुढचं बांधकाम इथे पण उठवणार आहोत. पण हे बांधकाम आपलं कोडीमध्ये आहे, ते पण पुढे तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवतो कोडी बांधकाम वगैरे मी करताना. आणि ह्या आता तुम्हाला दिसेल लेंटरच्या वर आपण 2 लाईन चढवलेल्या आहेत, ह्याच्यावर अजून 3 लाईनी आहेत. या 2 लाईनच्यावर अजून 3 लाईनी आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला दिसेल की तिथे आपण जसं चढवलेलं आहे त्या लाईन तुम्हाला दिसेल एक साईड आपण पटापट आधी उठवत नेतोय, जेणेकरून आपला एक पीस पूर्ण प्रॉपर झाल्याच्या नंतर आपण पुढचा पीस करायला मोकळे झालो. तर असं आहे. तर हे सगळं तुम्हाला दाखवतो की कसं काय होतं आणि कसं नाही ते. तर हे बांधकाम आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे आणि असं करावं लागतं, म्हणजे जेणेकरून बरेच तुम्ही घरं बघितले असाल कशी बांधतात. तर हे असं अशी प्रोसेस असते आपली पुढे हळूहळू सगळं एक साईड एक एक साईड उठवली तर बरं पडतं. आता तुम्हाला दिसेल की त्या साईडून आपण ती साईड सगळी उठवतोय, ती झाल्याच्या नंतर आपण ह्या साईडला येणार आहोत, शिफ्ट होणार आहोत. म्हणजे जेणेकरून आपण 16 लाईनी ज्या ह्याच्या बांधकामाच्या आहेत त्या प्रॉपर केल्याच्या नंतरच आपण हे करणार आहोत, पुढे येणार आहोत. म्हणजे एक हाईट शक्यतो 8 किंवा 9 अशी होणार आहे आपली, 9, 9.5, 8.5 अशी आपली हाईट होणार आहे बांधकामाची. तर बऱ्यापैकी आपली हाईट होणार आहे. आणि त्याच्यानंतर पुढे तुम्हाला दिसेल बेबलचं पण प्रोसेस हे तुम्हाला सांगतो, 16 लाईनी लागल्याच्या नंतर याच्यावर अजून एक लाईन आहे, ही लाईन पूर्ण प्रॉपर सगळ्या बांधकामावर आपली फिरणार आहे. तुम्हाला दिसेल वाटलं सगळीकडे, तर सगळ्या बांधकामावर आपली ही हाईट फिरणार. त्याच्यानंतर आपण आहे ते बेबल मारणार आहोत. तर बेबल असे आपले क्रॉस येणार आहेत, हा इकडे एक गेला आणि हा इकडे एक गेला, तर असे आपले क्रॉस बेबल येणार आहेत. तुम्हाला दिसेल जी आपली जी लांबी आहे त्याच्यावर आपले बेबल वगैरे कसे मारायचे ते डिपेंड असतात. आता तुम्हाला दिसेल की ह्याची लांबी आहे ती 30 आहे, 30, 29, 31 आपली ही लांबी आहे. आणि असं जर तुम्ही बघायला गेलात तर एक 28 असेल अशा पद्धतीने. जशी आपली लांबीला जी हे असते लांबी जास्त असते त्यानुसार आपण बेबल मारतो. आता ह्याची लांबी जास्त आहे आणि जी रुंदी आहे ती कमी आहे, त्याच्यामुळे आपल्याला बेबल असा क्रॉस मारावा लागणार आहे अशा पद्धतीने. तर हे पण तुम्हाला सगळं व्यवस्थित समजलं असेल की कशा पद्धतीने आपण बेबल वगैरे मारणार. आणि याला दोन पाकी आपण बांधकाम हे करणार आहोत, बेबल मारणार आहोत. बेबलचं बांधकाम दोन पाकी आहे, त्याच्यानंतर वरती दोन पाकी आपला फायबरचा पत्रा पडणार आहे. ते पण सगळं करताना मी तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवणार आहे. आणि हा आपला तो रूम आहे, बेडरूम तुम्हाला दिसेल. रूम पण मोठा झालेला आहे आपला, हे बघा. तर अशा पद्धतीने हा आपला मोठा असा रूम आहे. वरतून तुम्हाला सगळे रूम म्हणजे मी तुम्हाला दाखवतोय ते छोटेच वाटणार आहेत, कारण की वरतून उंचीवरून ते कमीच वाटतात आपल्याला, खाली गेल्यावर प्रत्यक्षात आपल्याला ते मोठे वाटायला लागतात. तर अशा पद्धतीने आपण हे केलेलं आहे. आणि इथे आपण लेंटर दोन दिले ते छोट्या विंडो आहेत, त्याला काही एवढं हे नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर आपण बांधकाम करून टाकलेलं आहे. आणि इकडे सगळे आपण लेंटर प्रॉपर ओतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला फ्युचरमध्ये काही त्रास होता कामा नये असं. तर तुम्हाला दिसेल बांधकाम आपण कसं करतोय, कशा पद्धतीने हे बांधकाम चालू आहे आपलं, हे बघा. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी बांधकामाच्या वरती उभा राहिलेलो आहे आणि तुम्हाला व्यवस्थित दिसेल की आपण काय करतोय, कशा पद्धतीने करतोय, हे बघा. आपलं प्लॅन आहे म्हणजे हे कारोळच्या साईडचं, तर ते 2 BHK value for money plan आहे. तर तुम्हाला मी सगळं ते दाखवतो की कसे आपण पार्टिशन पाडलेत आणि कसे नाही. तुम्हाला आता मी बोललोच आहे मागे, तर आता परत तुम्ही बघू शकता इथे. तर हे बघा, तर हा व्हॅल्यू फॉर मनी आणि बऱ्याच साईडवर मी हे प्लॅन यूज केला आणि त्यांना खूप आवडतो पण, कारण की सुटसुटीत आहे आणि सगळं व्यवस्थित जागेवर आपल्याला इथे भेटून जातं. तर तुम्ही बघू शकता इकडे सगळं. तुम्हाला वरतून मी आधी काय बोलत नाही, पण व्यवस्थित तुम्हाला दाखवतो की कसा हा व्यवस्थित प्लॅन तुम्हाला दिसेल. आणि खूप चालणारा प्लॅन आहे हा बऱ्याच ह्याच्यामध्ये कंस्ट्रक्शनमध्ये. तर आधी सगळ्या आधी मी हा त्यांना प्रेफर करतो, तुम्हाला आवडतो का बघा, पण त्याच्यानंतर त्यांना हे बरं वाटतं, कारण की सगळं बरोबर मॅनेज होतं आहे इथे या प्लॅनमध्ये. जर साईज वाढवली तर अजून जरा बरं पडतं. हे आपण छोटी साईज घेतली त्याच्यामुळे बऱ्यापैकी हे वाटतंय चांगलं. हे बघा अशा पद्धतीने. तर हे चिरे वगैरे पण आपण आणून ठेवले, म्हणजे थोडे थोडे आपण जेवढे चिरा आपल्याला चिरा अजून 201 चिरा आणावा लागणार आहे. तुम्हाला दिसेल इथे पण चिरा आपण स्टॉक करून ठेवला आहे या साईडला पण हॉलमध्ये पण. आता मी जो हॉलमध्ये स्टॉक होता तो सगळा आपण इथे लावलेला आहे. वरची लाईन आपण प्रॉपर एक फिरवून घेतले आणि या साईडला पण आपण थोडं लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे काम चालू आहे. आज बांधकामाचंच काम चालू आहे, ते दिसेल तुम्हाला, बांधकामच करतोय आपण. तर सगळं आता रेती पण आपली तिथे दिसेल तुम्हाला, तर रेती पण आपली संपलेली आहे. तर रेती वगैरे सगळं आपल्याला आणावं लागणार आहे पटापट खालतून, त्याच्यानंतर आपलं हे काम आहे ते चालू होणार आहे.
थप्पी बांधकामाची पद्धत तुम्हाला दिसली असेल की किती मजबूत होतं आणि किती नाही ते. तर इथे दिसेल की तुम्हाला बरोबर प्रॉपर सानमोडी पद्धतीमध्ये आपण हे बांधकाम केलं आहे वरती आणि ते एकदम व्यवस्थित पण वाटते, मजबूत पण वाटते आणि त्याची साईज पण तुम्ही बघू शकता. अशी आता त्याची रुंदी जी आहे ती 9 इंच झाले आणि कोडीमध्ये नॉर्मली 6 इंचावर होते ती, म्हणजे रुंदी जी आहे ती 6 इंच होते. त्याच्यानंतर ते थप्पीमध्ये तुम्ही बघू शकता आता उंची त्याची दगडाची, एका दगडाची उंची आहे ती 6 इंच झाली आणि रुंदी आहे ती 9 इंच झालेली आहे. तर असा फरक पडतो थप्पी आणि कोडीमध्ये. तर हा जो बांधकाम आपण करतोय थप्पीमध्ये, चिपळूणचं आपलं जे घर आहे तिथे पण आपण थप्पी बांधकाम केलेलं आहे आणि दोन्ही प्रॉपर लोड बेरिंग आहेत. त्याला पण हाफ लोड बेरिंग आपण विंडो आणि जे डोअर आहेत त्याला हाफ लोड बेरिंग आपण याच पद्धतीने टाकलेले आहेत, पण त्या जरा सलग टाकल्या आहेत आणि खूप मोठ्या आहेत, कारण की तो जो प्लॅन आहे आणि त्याचं घराचं जे बांधकाम आहे ते आपलं जरा मोठं आहे. आपण तुम्हाला दिसले हे जे बाथरूमच्या विंडो वगैरे पण आहेत तिकडे, त्याला पण आपण लेंटर टाकला आहे. हे जे विंडो आहे म्हणजे डोअर आहेत, ह्या डोअरला पण आपण लेंटर टाकून दिला आहे, कारण की तो जो प्लॅन आहे तो खूप मोठा आहे आणि डबल आहे. त्याच्यावर आपण टी कोपा टाकून, म्हणजे टी कोपा टाकल्याच्या नंतर आपण वरती एक रूम काढला आणि वरती शेड मारले. त्याच्यामुळे आपण कंजूसगिरी केली नाही, म्हणजे व्यवस्थित प्रॉपर आपण काम केलं आहे आणि लोड बेरिंग आपण खाली याच पद्धतीने ओतले तिकडे पण. तर असं इथे काम आपण केलं आहे आणि थप्पीमध्ये तुम्हाला तर समजलंच असेल की हे जे बांधकाम आहे ते केवढं म्हणजे साईजला जाडं होतं आणि किती मजबूत होतं ते. तर हे बांधकाम खूप खूप मजबूत झालेलं आहे आणि याला पाणी वगैरे पण व्यवस्थित भेटलेलं आहे. तुम्हाला एक सांगतो की तुम्ही जर बांधकाम केलात त्याच्यानंतर तुम्ही जर पाणी वगैरे व्यवस्थित मारलात नाही तर त्याचा काही उपयोग होत नाही. तुम्ही कितीही म्हणजे मजबूतीचं बांधकाम करायचा प्रयत्न करा, जर त्याला व्यवस्थित पाणी मिळालं नाही तर ते बांधकाम मजबूत होत नाही. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. तर हे एवढं असं आपण इथे करतोय आणि केलेलं आहे बांधकाम. तर पुढे जसं होईल तसं मी तुम्हाला दाखवत राहीन. हे बघा, व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद.